ओलं नारळ म्हटलं की सर्वात पहिले आपल्याला नारळाची वडीच आठवते, पण ही नारळाची वडी बनवायचं म्हटलं की खूप सारा वेळ लागतो आणि मग वर्किंग वुमनला तर ते काही शक्य नसतं. म्हणूनच तर मी यावर्षी ठरवलं आज आपण एकदम साधा आणि सोपा प्रकार बनवूयात जो पंधरा ते वीस दिवसांपर्यंत टिकेल आणि कमी खर्चात, कमी मेहनतीत आणि कमी वस्तूंमध्येही तयार होईल. चला तर मग जरा सुद्धा नारळ न खवता किंवा न किसता आणि सोबतच पाकही न बनवता फक्त तीन साहित्यांमध्ये जराही मिल्क पावडर खवा न वापरता मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणारे मलाईदार रसरशीत ओल्या नारळाचे लाडू बनवायला घेऊयात.
चला तर मग लगेच ओल्या नारळाचे लाडू बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी दोन ओले नारळ मी फोडून घेतले. याची पहिले आपण काळी पाट काढून टाकूयात.
ही रेसिपी माझी ऐन वेळेला टाकायची ठरली, त्यामुळे मला हवे तसे नारळ भेटले नाहीयेत. पण जर तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल तर नारळ घेताना थोडीशी वरून सुकलेली, वजनाला जड घ्यायची, ज्यामुळे यांचा पाठीचा भाग हा काळसर निघतो आणि मग हे नारळ देखील जास्त कोवळे नसतात, त्यामुळे लाडूही जास्त प्रमाणात बनतात. ओल्या नारळाचे मी काळी पाट काढून छोटे छोटेसे काप तयार करून घेतलेत. आता हे मी मिक्सरच्या भांड्यात घालते आणि मिक्सरला सुरुवातीला पल्स मोडवर आणि नंतर एक सलग दळून घेते, ज्यामुळे आपल्याला नारळ खोवायचा किंवा किसायची गरज पडणार नाहीये. अगदी काही मिनिटांमध्ये हा नारळ खोवला जातो. तर बघा अगदी परफेक्ट असं आपल्याला या ठिकाणी टेक्स्चर मिळालेलं आहे. मस्त असा पांढरा शुभ्र हा नारळ दिसतोय. लगेचच हा मी एका कपामध्ये काढून घेते, कारण आपल्याला हा चोथा परफेक्ट मोजून घेणं गरजेचं आहे, ज्यावर आपली साखरही डिपेंड करेल. तर बघा साधारणतः हा चव एक कप भरलाय. सेम पद्धतीने उरलेलाही नारळ मिक्सरला फिरवून घेऊ आणि तो देखील चव मोजून घेऊ. असा संपूर्ण मिळून माझा या ठिकाणी दोन कप पूर्णतः चव भरलेला आहे. आता अशीच कढाई उचलायची आणि लगेचच गॅसवर ठेवायची. हा चव आपल्याला छान असा यातील पूर्णतः मॉइश्चर कमी होईपर्यंत किंवा ओलावा कमी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, सतत हलवत राहायचंय. याकरिता शक्यतो जाडबुडाची कढाई वापरा, यामुळे नारळाचा चव करपणार नाही. तर बघा अगदी काही मिनिटांमध्ये, साधारणतः पाच ते सात मिनिटांमध्येच आपला हा चव व्यवस्थित असा थोडासा कोरडा झालेला आहे, परतला गेलाय, मोकळा सुटसुटीत वाटतोय. अशा वेळेला यामध्ये एक कप गाईचं किंवा म्हशीचं दूध घालायचंय आणि त्यासोबत दोन ते तीन चमचे दुधावरील मलाई म्हणजेच साय घालायची आहे. साय घातल्यामुळे आपल्याला मिल्क पावडर किंवा खवा वापरण्याची गरज नाहीये. लाडूला खूप छान असं मलाईदार टेक्स्चर येईल, चवही परफेक्ट येईल. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य छान असं परतवून घेऊयात कढईतून मोकळं सुटेपर्यंत.
तर बघा या मिश्रणातील बऱ्यापैकी दूध हे आटलं गेलंय, मिश्रण छान असं कोरडं दिसायला लागलंय. आता यामध्ये घालूयात एक कप साखर. तर बघा दोन कप आपला चव होता, त्याकरिता एक कप दूध आणि एकच कप साखर घेतली आहे, तीन चमचे मलाई घेतली आहे. मलाई जर तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही घातली तरी देखील चालणार आहे. आता या लाडूमध्ये इलायची पावडर किंवा जायफळ वगैरे घालण्याची अजिबात गरज नाहीये, कारण याची जी नॅचरल नारळाची चव असते ना तीच खूप भारी लागते. त्यामुळे आता हे आपण सतत हलवत छान असं मिश्रण कोरडं होईपर्यंत परतवून घेऊयात. तर बघा सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत हे मिश्रण तयार होण्याकरिता मला मोजून पंधरा ते सोळा मिनिटे लागली असेल. आपलं मिश्रण अगदी छान असं कोरडं झालंय, घट्टसर झालंय. आता यामध्ये अशा पद्धतीची एखादं उलथानं रोवून बघायचं. हे उलथान जरासुद्धा खाली पडलं नाही तर समजायचंय आपलं मिश्रण अगदी अचूक पद्धतीने तयार झालंय. आणखी एक पद्धत दाखवते, ती म्हणजे हे मिश्रण ना हातावर या पद्धतीने घेऊन बघायचं. याचा व्यवस्थित असा गोळा तयार झाला, मिश्रणाला छान असा चिकटपणा आणि बाइंडिंग आलं की समजायचंय आपलं हे मिश्रण लाडू बनवण्याकरिता अगदी परफेक्टरित्या तयार झालेलं आहे. तयार झालेलं मिश्रण लगेचच ताटामध्ये काढून घेऊयात आणि थोडंसं थंड करून घेऊयात, कारण या मिश्रणामध्ये साखर असल्यामुळे हाताला चटके फारच बसतात, त्यामुळे मिश्रण थंड करून घेणं फार गरजेचं आहे. साधारणतः दीड ते दोन मिनिटांनंतर आपलं हे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. लगेचच लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर हे लाडू पटापट वळायचे. छान असं मिश्रण ओलसर असल्यामुळे पटापट हे लाडू गोल गरगरीत बांधता येतात, जास्त काही मेहनत घेण्याची गरज पडत नाही. बघा किती सहजतेने मस्त असा गोलगरीत लाडू तयार झालाय. लगेच हा थोडासा डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घ्यायचा. हे करणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे ना लाडू आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. आपण मिठाईवाल्याच्या दुकानातून ज्या पद्धतीने ओल्या नारळाचे लाडू आणतो ना अगदी सेम दिसतील. तर याकरिता मी जे डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे ना ते म्हणजेच सुकं जे खोबरं असतं त्याची फक्त काळी पाट काढून टाकली होती आणि मग त्याचे छोटे छोटेसे तुकडे तयार करून मिक्सरला फिरवून घेतलं होतं. कमी कष्टात स्वस्तात आणि अगदी झटपट असं आपलं डेसिकेटेड कोकोनट देखील घरीच तयार होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सेम पद्धतीने आणखी एक लाडू तुम्हाला तयार करून दाखवते. बघा किती सहजतेने जरासुद्धा हाताला तूप न लावता आपला हा लाडू वळला गेलाय. पुन्हा एकदा हा मी डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घेते. आपल्याला हे लाडू बनवण्याकरिता जरासुद्धा पाक बनवण्याची गरज पडली नाही किंवा मिश्रण सेट करायला ठेवण्याचीही गरज पडली नाही. त्यामुळे नक्कीच नारळाची वडी बनवण्याकरिता हे लाडू बनवणं जास्त सोपं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ट्राय करायला अजिबात हरकत नाहीये. यावर्षी रक्षाबंधनला किंवा नारळी पौर्णिमेला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसे झाले कमेंट्स करून नक्की कळवा. तयार झालेले लाडू भरपूर काळापर्यंत टिकतात, त्यामुळे हे तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना म्हटलं की प्रत्येक देवदेवतांना भरपूर सारे नारळ फोडण्याची ही प्रथा आहे. तर हे उरलेले नारळ ना काय करावे आपल्याला नेहमीच प्रश्न पडत असतो.
हे फोडलेले नारळ तेवढे खाल्लेही जात नाही, त्यामुळे तुम्ही त्यापासून हे झटपट सोप्या पद्धतीने तयार होणारे कापसाहूनही जास्त मऊ लुसलुशीत रसरशीत मलाईदार नारळाचे लाडू नक्की ट्राय करून बघू शकता. तयार झालेला लाडू हातावर घेऊन दाखवते, बघा किती परफेक्ट झालाय. मस्त असा गोल गरगरीत आहे आणि आतूनही फोडून दाखवते किती छान असा रसरशीत आहे. तर तुम्हाला आजची साधी सोपी झटपट तयार होणारी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.